ना माय दखना, यंदा ते पोयाना बैले एक नारी बी राहिनी नाही लवकर. नाही तर इथला मध्ये बडा गावमा बैले वाटायचा ती ना. दखना माय कितला तीन घ्यात मग. हा, अशाच आटे काटे येस मग ती गेरू गारू लावाना बटा राहना साफ सारखाच मग. माय टाइमवर लयसी बैले मग. हा, आवसे बजेट नाही राहसिले बरं. म्हणून मला पटस बिन अशी. हा, त्यापेक्षा घर बनायले हो, ताण नाही हो इथला. खरंच या. मग नाही हो माय, कुमारा घरना बैले ते कुमारा घरना राहतच ते. हा, आपण काय, आपण ते बनायले तशी नाही म्हणा, आपण वाडावाडीच पहिले राहायला आले. मग ना बिन काय करस? हा, शेवटा सोमवार दिनच पोया येई ना बिन. मग तिला शुभ दिन. सोबी यंदा अक्का, मी शे ना पोयाले शे ना, काय म्हणतस, पुरण तावला पुरा करलंच बिन. यंदा ते देव सोयनी मारा ना बैतना पत्ता कोल्ला नाही शे. मग पुऱ्या अंगाऱ्या कशी कधी फजिती लजिती करी लेवानी हो माय. शे का नाही बरं बाई? तुम्ही ना सांगा. मग हा बिन, मी बी तेच करसू यंदा ते आखो दक. वो वाडो बडा जण लागेल तर. हा, तिला लागी मी पोयाला रांधा रुंधाना. मग काय करानं? शे का नाही बरं बी? हा, शे म्हणते रांधा या ते. मग आराम करायचा यंदान वरीस. पुढे ते जा तिना का आखो मन बदली राही ना, का रूमवर जावं ना, चाला ना, कांजान माहिती ना वालं. हा, अक्का पण तुम्ही उजू उजी बडाई नाही शे आहे, काय का म्हणतेस तुम्ही? हा, अशी बडास करस सारस, कधी कोणी मागे राहस नाही, बटासना पुढेच राहस, पुढेच राहस, अशी कधी आठवण नाही बिचारीनं. किती का मागे राहिनी, का काय करणे तिने, अशी आठवणच नाही बी ना अक्का. हा, तुमने गप लागी मग.
माय वा अक्का, काल दिन ते काय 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 दांगड होता तुमना, आज का बडा इसर पडी का काय बिन तुमले? हा, चांगलं आहे अक्का, अशा इसरत राहो बिन गोष्टी. मग काय करतीस? हा, खरं जा बिन, पण काय का म्हणतस तुम्ही? अशी नाही करू दादा मग. हा.
मावा तुमले का खेळ जात बटीसले? हा, तुमले बटीस म्हणजे खेळ जात, या ना लढाया होती आम्ही काय? सकाळले लढाया करतासी, दुपारची गोड जातस, आम्हा काय दकस तू? हा, गणे गर्दी गत नाही माय, कुलकामी रावानं, 8-8 दिन, 10-10 दिन, 15-15 दिन, वर्ष वर्ष. आणि तशी नाही जे. हा, काय का म्हणतेस नाही तुम्ही?
दखना अक्का, काय करतीस म्हणा, वावर माती आखो वावर डुबी गे बी. यंदा ते बरं नाही यादच काय पाडा ना देव बा. हा, ओ माय खरं ना. हा, मग.
दख बिन, दीदी माई, कोणा वावर निश्चित नाही आहे, सांगू नको मग. हा, काय खरं नाही शे दादा. हा.
काय करस अक्का, तोरा बी निस्ती सडी चालणी म्हणते तोर खालतीन तिले ना. अशी कशी बी वीस आणि बेती नाही तीनकडे दखणं आवडस. काले वावर मागू तिने जीव बाई ग्या. हा, गोरीसनी अशा दड दड उलट्या वहिन्यात माले. माय म्हणताव का म्हणे कस का खायली दाबीन. हा, खरंच ना बिन दादा.
चांगलं शे बिन, काय करतीस? जितलं ई तितलं आगा बुगा. हा, आपण मी म्हणू मागल्या वर्षात कमी पाणी होता ते माय देव पाणी पाडस नाही, पाणी पाडस नाही, यंदा ते भरी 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 पाणी पाडा ना बिन तो.
मग बेकारच काम आहे नी, कसा ना काय माय. हा. माय वाडे का सभा भरणी बिन इथली. हा, मग चांगला शे ना अक्का, चांगला बैठक मांडेल ते साबीन घर शे ना वो वावराले. बिचारी कितली ना कोया करे.
नाही जी माय, नाही, तशी नाही, थरथरी दीदी माई. अरे मी त्या बैलेवालेनी वाट दख राहिनो, पोयाना बैलेवालेनी. हा, ते इथं वई माय म्हणतो पण पत्ताच नाही अजून.
हा राजी माय दका ना अक्का, काय करतीस? मग मी बी वाट दखी राहिनो, तू माय म्हणतो दरवर्षी तर बडा गाव ते लवकर लागे. यंदा कशी राहिनी नी माय म्हणतो. हा, काय नाही बिन ती ना सकाळी पोया अशी जीती. हा. दग बिन अक्का, काय का म्हणतेस तुम्ही पण अशी ना? हा. हा. मी ते तुमना भांडवल ते सांगू म्हणतो, आपला आपला घरी होती बनायला जाऊ, आपला आपला चार पाच घरेस ना बैले. बहिणी म्हणे मी काय सांग राहिना तुमले. हा, अशी काहीच करा नाही. हा, काही का वय ना म्हणतो. मग, हा, हा, वाडावडील पण लायल शे बिन. कुमारनी करते लयानं बटन मग ते म्हणून आपण बी गहू देतस, कोण पैसा देस. हा, ओ my, late का येना? हा, मग सकाळी पोया अशी का येना, पण मी बिचारी पाहिजे दिसू बिन कायम नाही असते. कसाला आपण गद्दारी करू? बिचारी ना याच दिन राहतस कमायाना, त्या बी आपलावर मोठा राहतस ना. मग, हा, शे का नाही बरं ताई? तुम्ही ना सांगा ते. जगावे. हा, चाललो बरं मी अक्का, चला मग घर चालतेस होणार का ते गणवी की ना कौतुक तुमनं बी, हा? मग लग टाइम पटी राहते तडे जाय जोयले राहिनी.
माय तुम्ही का बाई पोट बैस का ना माय तुमना वाला मी पटसते. म्हणजे तुमना बी कशा बी जीव करस होईया दादा. हा, माय तुमना बेन बेकारच काम शे बरं बहिणी म्हणे तुमना वाला. खरंच नाही शे म्हणता. हा, आपण काय म्हणू? तुमना बी येतीन ना बहिणी म्हणे थोडा दिन ना बाबा हुआ येतीन ना. मग काय करतेस? हा. हा, माय, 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 माय. तुमना अशी पोट बयस बिन, कशी पोट बयस बरं? हा, खरं नाही शे बिन तुमना वाला. आपण काय म्हणू माय, ओ मरो, ओ मरो. हा, तुम्ही ते जास्त काय करतीस? हा, म्हणे हो करस ते करस, नशिबी पडस ते, माझं करणं पडस. हा, चाल माय म्हणतो, पोया वाला बैलेवालीसनी या वाट दखी राहिनो, तिना पत्ता नाही शे माय म्हणतो. हा, कशी रास माणूस निचित रास ना हो माय. मग मागला वरती बी तशीच. नाही भेटणार कोणी ली ठेवात बी नाही म्हणा बैले. शेवट माले कुमारीनी घर जाणं पण न तडे लईनो बैले. मग शेर बरं गहू दिसनी पाच सहा बैले लईनो मी. हा, खरं नाही शे दादा. मग.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा.